नमस्कार फ्रेंड्स, मी प्राजक्ता. आज आपल्यासाठी काही सेंटेन्सेस घेऊन आली आहे इंग्लिशमधून, जे आपण आपल्या मुलांसोबत बोलू शकतो. आज सर्वांचा प्रॉब्लेम हा आहे की आपली लहान मुलं इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जातात, पण पाहिजे तसं ते इंग्लिश बोलत नाहीत. मग आपणच त्यांच्यासोबत थोडं थोडं इंग्लिशमध्ये बोलून त्यांना इंग्लिशमध्ये कसं बोलायला स्टार्ट करू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. तर चला चालू करूया. पहिलं सेंटेन्स आपण घेऊ, मला दे. काहीही वस्तू मागायची असली तर आपण म्हणतो की मला दे. मला दे म्हणायचं गिव्ह मी. मला दे, गिव्ह मी. त्यानंतर दुसरं सेंटेन्स घेऊ, काय झालं. काय झालं म्हणजे काही पण कधी मुलं मस्ती करत असतात, काही आवाज आले तर आपण अचानक विचारतो काय झालं, तर what happened. काय झालं, what happened. त्यानंतर तिसरं, मला सोड. <clears throat> बरेचदा काय होतं की आपण कामात असतो आणि मुलं खेळण्याच्या मूडमध्ये वगैरे असतात, तर आपण त्यांना म्हणतो की आता मला सोड, लीव्ह मी. किंवा मुलं एकमेकांसोबत भांडण करतानाही असं म्हणू शकतात की मला सोड, लीव्ह मी. त्यानंतर फोर्थ सेंटेन्स घेऊ, मला जाऊ दे, let me go. मला जाऊ दे, let me go. नंतर पाचवं सेंटेन्स, इथे बस, सिट here. इथे बस, सिट here. त्यानंतर जर आपण उठून गेलो आणि मुलं रडायला लागले तर आपण म्हणू रडू नकोस, don't cry. रडू नकोस, don't cry. त्यानंतर बाबांना विचार. बरेचदा काय होतं की आपण असतो आपल्या घाईमध्ये आणि मुलं आपल्याला काही काही विचारत असतात, तेव्हा आपण म्हणतो आता मला नको, जा बाबांना जाऊन विचार. तर आपण म्हणू शकतो आस्क बाबा. आस्क बाबा, पापा, डॅड, तुम्ही जेही म्हणत असाल ते. त्यानंतर हसू नकोस. आठवं सेंटेन्स आहे हसू नकोस, don't laugh. Don't laugh. Ninth sentence आपण घेऊ, आंघोळ करून घे. आत्ता सुट्ट्या असल्यामुळे मुलं फार त्रास देतात आंघोळीला, तर आपण त्यांना असं म्हणू शकतो आंघोळ करून घे, take a bath. Take a bath. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तयारी करणार साहजिकच, तर त्याला म्हणू आपण गेट रेडी. Get ready. नुसतं आंघोळ झाल्यानंतरच नाही तर कुठेही जायचं असलं, काही तयार व्हायचं असलं तर आपण मुलांना म्हणू शकतो गेट रेडी. Get ready. अशा प्रकारे ही झाली 10 सेंटेन्सेस. आणि अशाच सारखे छोटे छोटे सेंटेन्सेस, हे सेंटेन्सेस तुम्ही बघितलेत तर फक्त 2 शब्दांपासून बनलेले सेंटेन्सेस आहेत. असेच काही छोटे छोटे स्टार्टिंगला मुलांना सुरुवात करायला असे काही सेंटेन्सेस मी घेऊन येणार आहे पुन्हा. Till then keep watching. Thank you.